नमस्कार, मी लतिका, तुमचं माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, मजेत आणि स्वामीमय जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर आज आपण आहे ना चुलीवरती मस्त अशी गवारीची शेंगाची भाजी बनवणार आहे. तर चुलीवरचा स्वयंपाक म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो. तर त्याचा जो स्मोकी फ्लेवर जो असतो तो खरंच छान भाजीमध्ये उतरतो आणि त्याच्यामुळे आपल्या भाजीला जी चव असते ती खरंच अप्रतिम लागते. चला तर आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला गवारीची शेंगाची भाजी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी आहे ना मी पहिल्यांदा कढई ठेवते. पहिल्यांदा आहे ना आपल्याला ही गवार कढईमध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. आता मी थोड्या वेळाने तेल टाकणार आहे आणि ती तेलामध्ये चांगली आपल्याला भाजून घ्यायची आहे. चला तर आता गवार आहे ना चांगली भाजलेली आहे, चांगली म्हणजे थोडीशी भाजलेली आहे, अगदी 10%च भाजलेली आहे. तर आता ही गवारीची शेंग बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेणार ते तुम्हाला मी दाखवते. तर याच्यामध्ये मी खोबरं आणि लसूण याची पेस्ट केलेली आहे ही. त्याच्यानंतर मोहरी, हळद, लाल तिखट आणि काळा मसाला आणि थोडं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि थोडीफार कढीपत्त्याची पानं घेतलीत. तर गवारीची शेंग बनवताना ना आपल्याला जी गवार आहे ना ती चांगली भाजून घेतली ना तर मग त्याची चव पण खूप छान लागते आणि गवारीची शेंगसुद्धा खूप छान होते. तर मी आता आहे ना कढईमध्ये 1 चमचा तेल टाकते. तेल टाकल्यामुळं मी अगोदर पण तेल टाकलेलं, पण अजून आता फोडणी द्यायची आहे आपल्याला गवारीला, त्यामुळं मी 1 चमचा तेल टाकलं याच्यामध्ये आणि थोडी मोहरी, खोबरं लसणाचं जो बारीक पेस्ट केलेली ती टाकली आहे आणि आता हे परत एकदा हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हलवल्यानंतर आहे ना हे चांगलं हलवून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये नंतर आहे ना आपल्याला जे काही मसाले आहेत, हळद, लाल मिरची पावडर, काळा मसाला जे काय आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि कढीपत्त्याची पानं टाकायला विसरलेली मी, तर मग मी हे आता कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. तर खरं म्हणजे फोडणीच्या वेळेसच ही कढीपत्त्याची पानं टाकायची, पण मी विसरले, त्याच्यामुळं मी नाही टाकू शकले. तर आता मी टाकते ती कढीपत्त्याची पानं. चला तर आता आपली फोडणी देऊन झालेली आहे. आता मी याच्यामध्ये आहे ना थोडंफार पाणी टाकते. तर जास्त पाणी टाकायचं नाही, जेवढं आपल्याला शिजवायचे आहे गवार तेवढंच आपल्याला पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. तर बघा मी थोडंसंच अगदी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये.
पाणी टाकलं की मी आता थोडाफार जाळ बाहेर जाळ आतमध्ये घेतला आणि आता चवीपुरतं मी मीठ टाकलं. आता परत जाळ विजला आहे, त्याच्यामुळं मग मी फुकारी नाही ना, फुंकणी असते किंवा जे आमच्याकडे फुकारी म्हणतात, तर त्या फुकारीनं फुकून आहे ना तो जाळ केला. तर हे बघा आता जाळ लागला आहे. आता आपली गवारीची शेंग चांगली उकळायला लागली. आता थोडीशी उकळायला लागली, मग मी त्याच्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि जेणेकरून आहे ना ती गवारीची शेंग लवकर शिजल. आता बघा ही कशी छान दिसते की नाही गवारीची शेंग खरंच. आणि म्हणतात का नाही चुलीवरचा जो पदार्थ बनवला जातो का नाही तो खरंच चवीला खरंच अप्रतिम लागतो आणि त्याची टेस्ट पण वेगळीच असते. तर हे बघा आता
तर बघा आता ही गवारीची शेंग आहे ना शिजत आलेली आहे आणि कवळी शेंग होती गवारीची शेंग, त्याच्यामुळं जास्त शिजायला काही वेळ लागत नाही. हे बघा, तर मी आहे ना याच्यामध्ये आता 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. जास्त शेंगदाण्याचा कूट वापरला नाही तरी चालतो या भाजीला. तर मी परत झाकून ठेवते, आता शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते.
आता बघूया आपली भाजी झालेली आहे का. बघा किती छान अशी मस्त चुलीवरती गवारीची शेंग झालेली आहे. तर तयार आहे आपली आता इथं चुलीवरची गवारीची शेंग. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? चुलीवरचे पदार्थ खायला खरंच छान लागतात आणि तुम्हाला पाहायला कसं वाटलं? तर तुम्हाला चुलीवरचे पदार्थ पाहायला आवडत असतील तर तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.